निलेश लंकेंनी माझ्यासारखं इंग्रजी बोलून दाखवावं असं खुलं आव्हान सुजय विखे पाटील यांनी दिलेलं होतं. त्यावरून निलेश लंकेंनी त्यांच्यावर पलटवार केलेला आहे. संसदेमध्ये कोणत्याही भाषेत बोललं तरी त्याचं भाषांतर होत असतं, हे विद्यमान खासदारांना माहीत नसावं, अशी खोचक टीका निलेश लंकेंनी सुजय विखेंवर केली आहे.
मी जेव्हा या ठिकाणी आलो, अचानक भैयांनी तो व्हिडिओ लावला. मला माहिती नव्हतं की हा व्हिडिओ लावला जाणार आहे. हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही.
इंग्लिश पाठ करण्यासाठी आपण तिथे जात नाही. तुम्ही कुठल्या भाषेत संसदेत प्रश्न मांडता याला महत्त्व नाही, ते किती प्रभावीपणे मांडता आणि ते अंमलात किती आले हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. Marathi भाषिक माणूस मराठीत प्रश्न मांडू शकतो, एखादा तेलगू तेलगू भाषेत मांडू शकतो, तमिळी तमिळ भाषेत मांडू शकतो. वेगवेगळ्या भाषेत संसदेत मांडलं जातं, त्याचं ट्रान्सलेशन होत असतं, हे त्यांना माहीत नसेल. एका वेळेस ते बसलेच नाही बऱ्याच वेळा ना.